किरण अर्जुन गोरे हे माजी सैनिक असून सध्या महसूल विभागात तहसीलदार कार्यालय पेण इथे महसूल सहाय्यक या पदावर कार्यरत आहेत. सन 1993 साली 10वी पास झाल्यानंतर ITIला प्रवेश घेतला. 3 वर्ष ITIचं प्रशिक्षण पूर्ण करून लगेचच सन 1996 साली आर्मीमध्ये भरती झाले आणि सन 2013 साली 16 वर्ष देशाची सेवा करून आर्मीमधून रिटायर झाले आणि नंतर महाराष्ट्र शासनाची सरळ सेवा विभागाची परीक्षा देऊन महसूल विभागात रुजू झाले. या दरम्यान त्यांचं 10वी नंतरचं पुढील शिक्षण घेणं राहून गेलं. आपण अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या 12वी सायन्समध्ये शिकत असलेल्या मुलीसोबत परीक्षा द्यायचं ठरवलं आणि वावोशी हायस्कूल तालुका खालापूर या आपल्याच शाळेतून कला शाखेतून 17 नंबरचा फॉर्म भरून परीक्षा दिली. परीक्षेच्या वेळेस दिवस रात्र विधानसभा निवडणुकीचं काम आणि इतर सर्व जबाबदारी सांभाळून जिद्दीनं अभ्यास केला आणि परीक्षेत 75% गुण मिळवून वावोशी हायस्कूल तालुका खालापूरमध्ये शाळेत पहिला नंबर काढला. एका माजी सैनिकानं वयाच्या 48व्या वर्षी घवघवीत यश मिळवून आपलं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण केलं. तसंच त्यांच्या मुलीला सुद्धा सायन्समध्ये 75% गुण मिळाले आहेत. मुलगी आणि वडील दोघांनी सारखेच गुण मिळवून यश संपादन केल्यामुळं त्यांचे नातेवाईक आणि समाजामध्ये आणि महसूल प्रशासनामध्ये विशेष कौतुक केलं जात आहे. या मिळवलेल्या यशाबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. या यशामध्ये त्यांना शाळेचे शिक्षक, कुटुंब आणि मित्रांचीही चांगली साथ मिळाली असं त्यांनी सांगितलं.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.